नमस्कार. आज पर्यावरणाचा एक इतिहास झालेला आहे, कारण पर्यावरणाचं समतोल राखल्या गेलं जात नाही, झाडं लावल्या जात नाही. त्यामुळे प्रत्येक वेळेला आपण सांगतो की उष्णता ही वाढत चाललेली आहे आणि आज तर रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे, 47 अंश सेल्सिअस पारा. हे जे ऊन आहे, तुम्ही जे बघत असाल, हे गावचं घर आमचं. ह्या गावच्या घरामधून वर टेरेसवर आपण आज चेक करणार आहोत 47 अंश सेल्सिअस पारा कशा पद्धतीने असतो. आज 40-42 अंश सेल्सिअस आपण बघितलं होतं, पण आजचा जो पारा आहे, आज पूर्णपणे रेकॉर्ड तोडलेला आहे. त्यामुळं आम्ही आज तुम्हाला मी दाखवतो ऊन. हे जळगाव आणि औरंगाबाद बॉर्डरला हे घर आहे आमचं आणि आज तुम्हाला मी दाखवणार आहे 47 अंश सेल्सिअस ऊन. बघा, अतिशय कडक ऊन आहे आणि या उन्हामध्ये तुम्ही जर बघितलं तर अतिशय जर थोडंसं अजून जरी वाढलं तर डायरेक्ट गरम पाणी ही एका मिनिटात तापेल एवढं ऊन. बघा, तळपतं ऊन आहे. हे जे उन्हाचं जर आम्ही डिग्री चेक केली तर ती 47 अंश येते. त्यामुळं पर्यावरणाचं कुठेतरी संतुलन ढासळलेलं आहे आणि ह्या उन्हाचा दाह एवढा कडक आहे की साक्षात उभं देखील राहू शकत नाही आपण. हे आमच्या घरापासून मी आज चेक केलं आहे. बघा, कडक उन्हाचा पारा. त्यामुळं भविष्य हे अतिशय अंधारात जाणार आहे, कारण जर एवढा पारा 47 अंश सेल्सिअसचा गरम उन्हाचा पारा एवढा जर असेल तर आपलं भविष्य, आपली पुढची पिढी ही खरंच धोक्यात आहे. त्यामुळं प्रत्येकाने कुठेतरी झाडं लावणं गरजेचं आहे. पर्यावरणाचं संतुलन बिघडत चाललेलं आहे आणि आज आयुष्यामध्ये पहिल्यांदा हे रेकॉर्ड ब्रेक ऊन इथं आपण नोंदवलेलं आहे. त्यामुळं झाडे लावा, झाडे जगवा आणि पर्यावरणाला वाचवा. जय हिंद, वंदे मातरम.